गुंड अंगावर सोडून बायकोला मारतो, सालीचा बलात्कार करतो, प्राजक्ता माळीला पैसे देतो. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. मनोरंजन विश्वातली मराठी अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळी हिला ओळखलं जातं. नुकताच फुलवंती चित्रपट हा प्रसिद्ध झाला आणि आता त्याच चित्रपटातील मराठी हिरोईन प्राजक्ता माळी हिचे थेट संबंध धनंजय मुंडे यांच्यासोबत आपल्याला पाहायला दिसत आहे, असं वादग्रस्त विधान करुणा मुंडे यांनी केलं आहे. धनंजय मुंडे हे तिला पैसे पुरवतात, ते बलात्कारी आहे, असं खळबळजनक वाक्य त्यांनी म्हटलं आहे.
धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांशी सोबत मारहाण करवाना, पुलिस वालों से मार पिटवाना अपनी पत्नी को, आपका क्या भला करेगा वो? बम्बई में मेरे घर पे दिन दिन भर पुलिस वाले खड़े रहते थे और मैं परेशान होती रहती थी. जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इस
धनंजय मुंडे तुमच्याच पैशाने मौज मजा करतात, हॉटेल बुक करतात, प्राजक्ता माळी सारख्या हिरोईनला पैसे देतात, असं खळबळजनक वाक्य करुणा मुंडे यांनी केलं होतं. पण धनंजय मुंडे हे आत्ताच निवडणूक पार पडली आणि त्यांचा विजय झाला आहे. धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांचे संबंध काय, हा थेट सवाल आता जनतेला पडला आहे.
प्राजक्ता माळी आहे.
धनंजय मुंडे यांचे संबंध आहेत का, अजून याचा खुलासा झाला नाही. प्राजक्ता माळी नेमकं कुठल्या दोन ते तीन व्यक्तींची यांनी नावं घेतले आहेत, पण अजून देखील प्राजक्ता माळी यांनी समोर येऊन या मुद्द्यावरती हात घातलेला नाही. तर धनंजय मुंडे आता चांगल्या वादात सापडले आहेत आणि धनंजय मुंडे यांचा परळी मतदारसंघामधून विजय झालेला आहे. आणि करुणा मुंडे यांनी हे उद्गार का केले आहेत, याच्या मागं करुणा मुंडे यांच्या मागे कोणाचा हात आहे का? धनंजय मुंडे यांना कुठेतरी आळा घालण्याचं काम सुरू आहे का?
करो जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़
या आरोपानंतर धनंजय मुंडेंनीही प्रतिक्रिया दिलेली नाही आणि प्राजक्ता माळी यांनी देखील अजून पुढे येऊन प्रतिक्रिया दिलेली नाही. आणि यांनी हे वाक्य केलं आहे, हे कशा आधारावरती केलं आहे आणि करुणा मुंडे यांना कसा सुगावा लागला हाच प्रश्न जनतेला पडला आहे. धनंजय मुंडे हे खरोखरच पैशाचा उदो उदो करतात का? आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.